कुणाच्याही श्रद्धेला आपण विरोध केलेला नाहीये, मात्र कर्मकांडाच्या मागे जाऊ नका असं आपलं मत असल्याची भूमिका sushma andhare यांनी मांडली आहे. Zee 24 तासच्या टू the point या विशेष कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या. sushma andhare यांनी यापूर्वी एका भाषणामध्ये नवरात्री संदर्भात दिलेल्या संदर्भाचा व्हिडिओ या कार्यक्रमामध्ये त्यांना दाखवला आणि त्यावर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, त्याच्यावर नेहमी चर्चा होते, तो सोशल मीडियावरती नेहमी असतो.
नक्की.
आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला खूप दिवस हा बोलायचा होता की ही भूमिका मांडणाऱ्या sushma andhare आज कशा ॲडजस्ट करतात, प्रश्नाकडे येतो, पण सगळ्यात पहिले तो व्हिडिओ बघूया ज्याच्यामध्ये तुम्ही काय बोलतायत. फार जुना व्हिडिओ आहे.
बाया 9 दिवस पायात चप्पल घालत नाही. अहो चप्पल घाला. <laughs> आई बसली. अहो पलंगावर बसा. <laughs> आई बसली. अहो गादीवर बसा. आई बसली. बाया 9 दिवस जीवाला काही खात नाहीत, जीवाला खात नाहीत बायका. 9 दिवस ते नवरात्रीचे.
आता हा जो व्हिडिओ आहे तुमचा आई बसलीवाला व्हिडिओ, हा नेहमी व्हायरल होत असतो सोशल मीडियावरती जेव्हा जेव्हा.
आता हे जे आहे,
आता नुकतीच नवरात्र झाली तेव्हा पुन्हा एकदा तो हा व्हिडिओ नव्याने व्हायरल होतो. म्हणजे sushma andhare ही भूमिका मांडणाऱ्या, आणि मग मी तुमची परवा आणखी एक नवरात्रीची पोस्ट बघितली, म्हणजे ही भूमिका मांडणाऱ्या sushma andhare आणि तुमच्या फेसबुकवरती मी नवरात्रीच्या शुभेच्छा देणारं, त्याच्यावर तुम्ही त्याच्यामध्ये एक संस्कृत श्लोकही लिहिला होता देवीबद्दलचा, आणि ती भूमिका मांडणाऱ्या या दोन sushma andhare वेगळ्या नाहीत का?
दोन गोष्टी आहेत. हा व्हिडिओ माझा आहे, मी तो नाकारत नाही. ही भूमिका सुद्धा मी नाकारत नाही. फक्त हा व्हिडिओ क्रॉप करून चालवला जातो याचा थोडासा खेद वाटतो. त्याच्या मागच्या
परत मी मगाशी आम्ही तुम्ही म्हणता ती क्रॉप करून दाखवला, आम्ही तो व्हिडिओ तो म्हणतो तुमच्यासमोर, आताही तुम्ही म्हणता व्हिडिओ क्रॉप.
ऐका ना, तो व्हिडिओ दाखवताना भूमिका काय आहे, त्याच्यातली वाक्यरचना कदाचित ग्रामीण भागातल्या बायकांना समजेल अशी आहे.
बर
मुद्दा हा आहे की तुम्ही कर्मकांडांच्या मागे जाऊ नका, तुमच्या श्रद्धेला विरोध नाहीये.
बर.
प्रबोधनकार ठाकरेंनी जी धर्माची देवळे आणि देवळाचा धर्म लिहिला आणि त्यात जी भूमिका मांडली तीच भूमिका sushma अंधारेची आणि ती आजही आहे.
शिवसेनेसारख्या एका पक्षाशी की ज्याची हिंदुत्वाची भूमिका आहे, ज्याची मराठीबाबतची आक्रमक भूमिका आहे, त्याच्याशी फार सुसंगत अशी तुमची तेव्हाची भूमिका नव्हती. एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो,
बाया 9 दिवस पायात चप्पल घालत नाही. अहो चप्पल घाला. <laughs> आई बसली.
चल लाव रे तो व्हिडिओ राज ठाकरे करायचा. तर आम्ही तुमचेच काही व्हिडिओ आम्ही आता आमच्या टू the पॉईंटमध्ये इथून पुढे आणणार आहोत.
राज ठाकरे, ईंट का जवाब पत्थर से मिलेगा और इसी सभा में मिलेगा, इसी सभा.